नमस्कार. आजच्या पॉडकास्टमध्ये आज आपण सामाजिक कार्यकर्ते किशोर चोरगे यांची मुलाखत घेणार आहोत. नुकत्याच नगरपालिकाच्या, महानगरपालिकेच्या आणि ग्रामीण भागाच्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका जाहीर झाल्या आहेत. या निवडणुकांमध्ये सामाजिक कार्यकर्त्याची काय भूमिका असावी याबाबत आज आपण चर्चा करणार आहोत. हे आहेत किशोर चोरगे, सामाजिक कार्यकर्ते.
जय हिंद.
कोपरगावमध्ये त्यांनी विविध प्रश्नावर त्यांनी आपली भूमिका मांडली आहे. आज आपण त्यांच्याबरोबर चर्चा करणार आहोत. नमस्ते.
नमस्कार.
आपण सामाजिक काम करत असताना अनेक आंदोलने आपण केली. प्रमुख आपण कोणकोणती आंदोलनं केली?
आजपर्यंत अनेक आंदोलनं केली, पण शिक्षण हा एक महत्त्वाचा विषय आहे. शिक्षणावर जे आंदोलन केलं त्यामुळं कोपरगाव नगरपालिका शाळेला एक कोटी वीस लक्ष निधी आला. या आंदोलनामध्ये मला नऊ वर्ष वेळ द्यावा लागला. ह्या नऊ वर्षामध्ये त्याच्यावर खूप अभ्यास करून, त्याचा खोलवर अभ्यास करून ते मी प्रशासनाकडं, लोकप्रतिनिधींकडे ते विषय मांडले. ते विषय मांडत असताना असं लक्षात आलं की निधी यायला तयार नाही. जनसामान्यांची किंवा स्लम भागातील ज्या शाळे शाळेमुळं स- मुलं शिकणार आहे जनसामान्यांची, ती शाळा चांगली आधुनिक, अत्याधुनिक बनावा याच्यासाठी माझे प्रयत्न होते. आणि ते प्रयत्न करताना मला आत्मदहनाचाही इशारा द्यावा लागला. वेळ आली असती तर आत्मदहनही केलं असतं, पण तशी वेळ आली नाही. प्रशासनाने ऐकलं आणि एक कोटी वीस लक्ष निधी कोपरगाव नगरपालिका शाळेला मंजूर केला. हे आंदोलनाचं यश आहे आणि याच्यातून खूप मोठा स्लम भागाला फायदा होणार आहे. गजानन नगर झालं, साम संजय नगर झालं, सुभाष नगर झालं, महादेव नगर झालं, निंबाणा मैदान, जिजामाता उद्यान या भागात सगळे कष्टकरू वर्ग आहे. ह्या लोकांना खाजगी शिक्षणामध्ये लाख लाख रुपये देणं जमत नाही. त्यामुळं कोपरगावातील प्रभाग शाळा आणि कोपरगाव नगरपालिका शाळा ह्या अत्य अत्याधुनिक बनल्या पाहिजे. त्याच्यासाठी हा लढा होता आणि त्या लढ्याला यश आलं. इथून माझ्या आंदोलनाची खरी सुरुवात होती.
शिक्षण खूप महत्त्वाचं आहे. शिक्षणाशिवाय काहीच नाही, कारण की शिक्षण घेतलं तर माणूस पुढे जाऊ शकतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षणाला महत्त्व दिलं, परंतु आज जे खाजगीकरण होत आहे, या खाजगीकरणाच्या माध्यमातून अनेक सरकारी शाळांमधून विद्यार्थी वंचित राहत आहे. याबाबत आपण काय बोलणार?
हे जे वंचित विद्यार्थी राहत आहे यांच्यासाठी ज्या आपल्या शासकीय शाळा आहे यांची सुधारणा झाली पाहिजे. प्रशासनाने, सरकारने याकडे खूप लक्ष दिलं पाहिजे. एकोणीसशे बासष्टचा जी आर आहे कोठारी आयोगाचा, त्या कोठारी आयोगाच्या जी आरामध्ये सांगितलं गेलं आहे का अर्थसंकल्पाच्या सहा टक्के तरतूद ही शिक्षणासाठी असली पाहिजे. पण मुळात ती सत्तर वर्षामध्ये सहा टक्के तरतूद नाही राज्य सरकारनेही केली नाही आणि केंद्र सरकारनेही केली नाही. त्याच्यासाठी जर स्लम भागातून जर विद्यार्थी शिक शिकवायचे असतील, जर त्यांना घडवायचं असेल तर प्रशासनाला आणि सरकारला सुरुवात ही अर्थसंकल्पातल्या सहा टक्के हा शिक्षणासाठी खर्च केला पाहिजे. आता लोकसंख्या वाढली, लोकसंख्या वाढल्यामुळं अर्थसंकल्पातील जी तरतूद आहे त्याची टक्केवारी पण वाढली पाहिजे आणि कोठारी आयोग हा लागू केला पाहिजे.
शिक्षणामध्ये आपण चांगलं आपण काम केलं आहे. याचबरोबर इतर कुठले आंदोलनं केले आपण, कुठले विषय घेऊन कामकाज केलं सामाजिक कार्यात आपण?
खूप आंदोलनं केले. आता कोपरगावचं नाव हे जागतिक पातळीवर होतं आणि जागतिक पातळीवर असताना मागील काही वर्षामध्ये किंवा दशकांमध्ये ते नाव झाकोळलं गेलं. राहता तालुका झाला, त्याच्यामुळं ते नाव जरा डबघाईला आलं. किंवा आपण नगरपासून कोपरगावपर्यंत येताना शिर्डीचे सूचना फलक लागलेले असतात, शिर्डी एवढी किलोमीटर तेवढी किलोमीटर, पण कोपरगाव किती किलोमीटर हे लावलेलं नसतं. तर कोपरगावला ओळख मिळवून देण्यासाठी कोपरगावचे जे काकडी विमानतळ आहे ते काकडी विमानतळ कोपरगाव तालुक्यात आहे, पण लोकांना हे माहितीच नव्हतं. त्यामुळं आम्ही कोपरगाव कृती समिती स्थापन केली. त्या कृती समितीतून आम्ही आंदोलनं केली आणि त्या, त्या आंदोलनातून लोकांना कळलं की कोपरगावला एक नॅशनल एअरपोर्ट आहे, त्या एअरपोर्टाचा नामविस्तार झाला पाहिजे. या नामविस्तारा आंदोलनात आम्ही राष्ट्र तत्कालीन महामहिम राष्ट्रपतींना पत्रव्यवहार केला. त्यांनी आम्हाला सुतोवाच दिले आणि त्यांचे राष्ट्रपतींचे पत्रही आमच्याकडे आहे. त्याचबरोबर कोपरगाव हे पुरातन शहर आहे आणि महानगरी. ते कसं तर कोपरगावची बाजारपेठ ही जागतिक स्तरावर असताना सुद्धा कोपरगावचं आज नावच कुठे नाही. आणि कोपरगावची भौगोलिक परिस्थिती पाहता कोपरगाव जिल्ह्याच्या अग्रस्थानी असलं पाहिजे. अनेक ठिकाणी कोपरगावच्या जिल्ह्याचा उल्लेखच होत नव्हता. लोकांना हे हास्य हास्यास्पद वाटत होतं. पण ज्या वेळेस आम्ही आंदोलन लावलं जिल्हा कृती समितीतून, देशभक्ती सेवा मंचच्या माध्यमातून, तर ते आंदोलन लावल्यानंतर आम्ही त्याच्यातही पत्रव्यवहार केला तत्कालीन पंतप्रधान आणि तत्कालीन राष्ट्रपतींना.
तर त्याच्यात आम्ही जे मुद्दे मांडले त्याच्यातून राष्ट्रपतींनी आम्हाला सुतोवाच दिले आणि पंतप्रधानांनी सुतोवाच दिले. राज्य सरकारला त्या सूचना केल्या की कोपरगाव जिल्ह्याचा तुम्ही विचार करा. त्याच्यानंतर त्या तत्कालीन जे पालकमंत्री होते कोपरगाव आपले नगर जिल्ह्याचे, उत्तर नगर जिल्ह्याचे राम शिंदे, त्यांनी को कोपरगावच्या कोकण ठाणे इथं येऊन सांगितलं की आम्ही हा उत्तर म्हणजे नगर जिल्हा हा विभाजनासाठी आम्ही सकारात्मक सकारात्मक आहोत आणि कोपरगाव जिल्हा होण्यासाठी हे चांगले संकेत होते. राष्ट्रपतींनी सुतोवाच दिल्यानंतर सुद्धा आज विभाजनाचा जेव्हा विषय येईल तेव्हा कोपरगाव अग्रस्थानी असन आणि कोपरगाव जिल्हा बनन असेही आम्हाला वाटते. पण हा विषय कुठं नसताना जेव्हा आम्ही चर्चेत आणला त्यावेळेस हा विषय देशाच्या महामहिमांनी सुद्धा लक्ष घालून त्याच्यात तत्परतेने ती सूचना केली. त्याबद्दल त्यांचेही तत्कालीन राष्ट्रपती महोदयांचेही धन्यवाद. आणि आमच्या आनंद आंदोलनाचं हे सर्वात मोठे यश आहे आणि कोपरगाव जिल्हा भविष्यात होईलच.
सामाजिक कामात आपण अग्रेसर आहात. कोपरगावमध्ये राहून आपण अनेक आंदोलने केले. आज राजकारणाची परिभाषा बदलली जात आहे. राजकारणात सामाजिक कार्यकर्त्यांनी यावं का, सामाजिक कार्यकर्त्यांनी राजकारण करावं का, याबाबत आपलं काय मत आहे?
जर राजकारणाला नवी दिशा द्यायची असेल तर सामाजिक कार्यकर्ते आणि ते पण युवा सामाजिक कार्यकर्ते यांनी राजकारणात आलं पाहिजे. पक्ष, संघटना हे सर्व बाजूला ठेवून राजकारणाचा जर नवा चेहरा तयार करायचा असेल आणि देशाचा, राज्याचा, आपल्या गावाचा, आपल्या परिसराचा, आपल्या प्रभागाचा जर विकास करायचा असेल तर शंभर टक्के तरुण आणि तरुणींनी राजकारणात आलंच पाहिजे.
आपण राजकारणात प्रवेश केला का?
मी राजकारणात प्रवेशही केला आहे. मी कोपरगाव शिवसेना जिल्हा सचिव आहे बांधकाम कामगार सेनेचा. आम्ही त्याच्यातून खूप बांधकाम कामगार कामगारांसाठी कामही केले. जवळजवळ आम्ही आत्तापर्यंत दहा हजार कामगार नोंदण्या केल्या. त्याच्यातून आम्ही त्यांना न्याय मिळवून दिला, शासनाच्या योजना मिळवून दिल्या. आम्ही सदस्य नोंदण्या केल्या. आत्ता मागं पा पाच हजार सदस्य नोंदण्या केल्या, जेणेकरून आत्ताच्या आमचे ता तालुका सचिव आपले तालुका प्रमुख आणि शहर प्रमुख आम्ही सर्वांनी मिळून कोपरगावच्या कोपरगावमध्ये, कोपरगाव विधानसभेमध्ये, कोपरगाव शहरामध्ये पंचवीस हजार लोकांच्या नोंदण्या केल्या आहेत. आणि ह्या नोंदण्या सर्वसामान्य घरातील कामगाराच्या आहे, कामगारांना न्याय देण्यासाठी आहे, कामगारांना योजना मिळवून देण्यासाठी आहे आणि कामगारांनी आमच्यावर विश्वासही ठेवला आहे.
पक्षाने आपल्याला जर संधी दिला तर निवडणूक लढवणार का? का पक्षाने आपल्याला काही शब्द दिला का इलेक्शन लढवावे म्हणून काही?
नाही, पक्ष देईन तो आदेश तर आम्ही पाळणारच. पक्षाने ज्यावेळेस प्रवेश केला त्यावेळेस माझ्या मागील कामाची दखल घेतली. पक्षाने बोलवणं करून मला सांगितलं का तुमच्यासारखा व्यक्ती राजकारणात पाहिजे, तुम्ही नगरपालिका उमेदवारी करशाल का? तर मी त्यांना हो असं सांगितलं होतं. जर पक्षाने मला सांगितलं तर मी शंभर टक्के उमेदवारी भरणार आणि निवडूनही येणार. तसं माझं आत्तापर्यंत पंचवीस वर्षाचं जे काम आहे सामाजिक क्षेत्रामध्ये, त्या कामातून माझं आज प्रभागामध्ये असन, कोपरगाव शहरात असन, मोठा जनसंपर्क आहे. अनेक उपेक्षित, पीडित, वंचितांचे आम्ही कोणतीही अपेक्षा ठेव न ठेवता काम केले आहे. आणि हे काम करत असताना असा आम्ही कधी विचारही केला नाही की आम्ही कोणत्या पक्षात जाऊ किंवा आम्ही निवडणूक लढवू. पण जर पक्ष वंचित पीडित लोकांचे प्रश्न सोडवायचे असन तर तुम्हाला सिस्टीममध्ये घुसावं लागतं, व्यवस्थेत घुसावं लागतं आणि व्यवस्थेत घुसवून त्यांचे प्रश्न सोडवावं लागत्या. जर व्यवस्थेतच नसलं तर प्रश्न सोडवायला अनंत अडचणी येत्या. आणि पक्षाने संधी दिली तर जनतेच्या मनातही आहे, जनतेने तशी पेपरला, वृत्तपत्रांना बातम्याही दिल्या आहे माझ्या उपरोक्त, आणि पक्षाने संधी दिली तर नक्कीच त्याचं सोनं करेन मी.
आपण सामाजिक कामातून राजकारणात येत आहात. राजकारणात आल्यानंतर कोणाचा तरी हात आपल्या डोक्यावर पाहिजे किंवा तरी प्रस्थापित राजकारण्यांसंग आपले संबंध पाहिजे, असं आपलं काही नसताना आपण राजकारणात आला आहात. राजकारणात तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला यश मिळेल, संधी मिळेल?
राजकारणात नक्कीच संधी मिळेल, कारण आमच्या जवळजवळ आता तीन चार पिढ्या झाल्या आहेत. नाशिकला जे आमचे वडिलांचे मामा होते मुरलीधर लोणारी, त्यांनी काँग्रेस पक्षाकडून काम केलं. त्यावेळेस त्यांचे वसंतदादा किंवा यशवंतराव चव्हाण यांच्याशी घरगुती संबंध होते. यशवंतरावांसाठी त्यांनी उमेदवारीसुद्धा मा माघार घेतली होती. त्यांचे जे चिरंजीव आहे म्हणजे आमच्या वडिलांचे मामे भाऊ विलासराव लोणारी, ते नंतर कालांतराने आमदारही झाले. म्हणजे लोणारी समाजाचा पहिला आमदार जर कोणी असन धंगेकरांना अगोदर तर विलासराव लोणारी. आणि राजकारण आमच्या खूप जवळून पाहिलं गेलंय, खूप घरातून पाहिलं गेलंय. आमची आजी आम्हाला लहानपणी तिथे घेऊन जायची. मुरलीधर बाबांना आम्ही भेटलोय, तिथं खूप राजकारणी यायचे. जेव्हा आम्ही तिथं जायचो लहान असताना त्यावेळेस अनेक नेते, मोठमोठे दिग्गज नेते आम्ही तिथं पाहिले, भेटलोय. पण त्यावेळेस मोबाईलची व्यवस्था नव्हती किंवा फोटोग्राफीची व्यवस्था नव्हती, त्यामुळे आम्ही फोटो वगैरे, फोटोशॉपी वगैरे आणि असा विचारही नव्हता. डी एन एतच समाजकारण, राजकारण असल्यामुळं शंभर टक्के आम्ही राजकारणात यशस्वी होणार. आणि राजकारणात यशस्वी होण्याचं तो काय व्यवसाय नाही, ते सामाजिक कार्य आहे. जनतेसाठी राजकारणात जायचं आणि जनसेवा करायची, त्याच्यातून आम्हाला काही एक मोबदल्याची अपेक्षा नाही, पण जनसेवा हीच ईश्वर सेवा. याच्यातून आमच्या पिढ्या त्याच्यातून गेल्या. माझे वडील लवकर वारले, पण तेही सामाजिक कार कार्यकर्ते होते. त्यांनी शिंगणापुरात चांगलं काम केलं. आज जरी मी शिंगणापुरात गेलो तरी माझा चेहरा पाहून लोक मला विचारते, अरे तू वसंत चोरगेंचा मुलगा आहे का? म्हणजे एवढी ओळख माझ्या परिवारातील माझ्या वडिलांनी म्हणा, चुलत्यांनी म्हणा, एवढी करून ठेवली आहे. आणि राजकीय पार्श्वभूमी जरी असली तरी सामाजिक जी भावना आहे, जे संस्कार आहे, ते पिढीजात संस्कार आहे. त्याच्यामुळं राजकारण हे आज आम्हाला नवं नाही. आणि राजकारणात असताना समाजकारण हे खूप बेनिफिट आहे. बाळासाहेबांचे विचार होते ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. योगायोगांनी बाळासाहेबांचं लहानपणीपासून लिखाण वाचत आलो, त्यांना ऐकत आलो. मनमाडला मी रिक्षा युनियनचा उपशा शाखा प्रमुख होतो. शाखा प्रमुख असताना बाळासाहेबांची जिथेही सभा लागली त्या सभेला आम्ही जायचो. म्हणजे आमच्यावर जे सामाजिक राजकीय हे बालसंस्कार झाले, ह्याच्यामुळं ह्या गोष्टी काही नवीन नाही. आणि अनेक गोष्टी असतील, रस्त्यावरच्या महिला असतील, ती मनोरुग्ण महिला ज्या फिरतात त्या महिलांना सुद्धा आम्ही माऊली प्रतिष्ठानला लोकवर्गणी करून नेऊन सोडलंय. असे खूप उपक्रम आहे का आम्ही ते राबवले. आणि ते राबवले म्हणजे आम्हाला वेगळा विचार करावा लागत नाही. ते डी एन ए असल्यामुळं कोणी उपेक्षित दिसला, वंचित दिसला, पीडित दिसला का लगेच असं वाटतं की नाही नाही अरे याची मदत केली पाहिजे, अपेक्षा काही नाही पण त्याची मदत केली पाहिजे, तो सुखी झाला पाहिजे, समृद्ध झाला पाहिजे. या विचारातून आजपर्यंत आम्ही समाजकारण केलं. आता योगायोगाने राजकारणातही आलोय, राजकारणात घुसूनही लोकांची सेवाच करणार आहे. आणि जोपर्यंत जीवन आहे तोपर्यंत तर राजकारण, लोक, जनसेवा हेच आमचं वृत्त आहे.
निवडणुकीमध्ये आपल्या पक्षाने आपल्याला संधी दिली तर आपण कोणते प्रश्न घेऊन जनतेमध्ये जाणार आहात?
प्रश्न खूप आहे, पण मूलभूत प्रश्न सर्वात महत्त्वाचे. विकास म्हणजे गटारी आणि रस्ता बनवणंच नुसता विकास नसतो. विकास हा सामान्यांच्या खिशात पैसा उरला पाहिजे, याला विकास म्हणतात. त्याच्यामुळं जनतेसमोर जाताना मोहल्ला क्लिनिक असन, सौर ऊर्जेतून घरगुती वीज देणं असन, शाळा अत्याधुनिक शाळा, शासकीय शाळा अत्याधुनिक करणे, प्रभागामध्ये एक मोठं उद्यान करणे, प्रभागामधल्या मुलांना खेळायला गार्डन करणे, असे खूप प्रश्न आहे. ते प्रश्न नक्कीच सोडवून आणि या सुविधा करणारे, ह्याच्याही पलीकडच्या ज्या सुविधा आहे त्या सुविधा वेळोवेळी ज्या समोर येतील त्या सुविधा आम्ही करणार आहे. पण प्रामुख्याने आज पाहिलं तर क्रीडांगण कुठं उरलंच नाही. लहान मुलांना खेळायला जागाच नाही. आज सगळे मोबाईलमध्ये वे मोबाईलचं एक व्यसनच लागलं आहे. त्याच्यामुळे लहान मुलांना मैदानी खेळाचं महत्त्व म्हणून मुलांना क्रीडांगण देणार. आज समजा दवाखान्यात गेलं, लोकांचे लाखो रुपये खर्चून जातात, तो कर्जबाजारी बनतो. तर मोहल्ला क्लिनिकनुसार एक चांगल्या पद्धतीचं शासनाला पाठपुरवठा करून पक्षाकडून, आता आमच्या पक्षाचे उपमुख्यमंत्री आहेत नगरविकास खात्यात, त्यांच्याकडे मागणी करून एक चांगल्या प्रकारचा एक दवाखाना, सुपर स्पेशालिटी असा एकदम व्यवस्थित असा चांगला दवाखाना, त्यात सगळ्या रोगांचं निदान होईल असा दवाखाना, आणि एक दिल्लीनी जी शाळा तयार केली अत्याधुनिक शाळा, तशी शाळा एक बनवण्याचा प्रशासनाच्या माध्यमातून मानस आहे. आणि निवडणुकीला हेच विषय समोर घेऊन जाणार, कारण आजपर्यंत खूप गटारी झाल्या, खूप रस्ते झाले, खूप सगळं झालं, पण जनता आजही त्रस्त आहे. आजही जनतेला विलाजासाठी व्याजाने पैसे घेऊन विलाज करावा लागतो, वेळप्रसंगी मृत्यूला सामोरे जावं लागतं. त्याच्यामुळं सगळ्यात मोठा प्रश्न असेल तर विलाज, आरोग्य, शिक्षण, मैदानी खेळ म्हणजे शरीर स्वस्थ, प्रभागामध्ये व्यायामशाळा बनवणे, प्रभागांचे जे आता आमच्याकडं कर्मचारी वर्ग खूप आहे, नगरपालिका कर्मचारी वर्ग असन, वीटभट्टी कर्मचारी वर्ग असन, असे खूप वर्ग आहे. ह्या वर्गांसाठी संध्याकाळी त्यांच्या घरात जे वृद्ध आहे त्यांना फिरण्यासाठी एक मॉर्निंग ट्रॅक वगैरे, बगीचा वगैरे, एक चांगला असं स्मारक शहीद भगतसिंगांचं, आणि तिथंच एक ट्रॅ ट्रॅक वगैरे, आणि व्यवस्थित सुसज्ज असं जे उद्यान बनणार आहे त्या उद्यानामध्ये लहान मुलं, महिला, वृद्ध लोक यांना रात संध्याकाळच्या वेळेस, सकाळच्या वेळेस विरंगुळा, तिथं आरोग्य सांभाळलं गेलं पाहिजे. तिथं युवकांना व्यायामशाळा, युवतींना व्यायामशाळा, वृद्धांना समजा काही शुगर, बी पीचे असे काही प्रॉब्लेम असतात त्यांच्यासाठी तिथं मोफत औषधाचं वगैरे असं किट वगैरे, असे खूप खूप प्रश्न आहे. ते प्रश्न तसे आम्ही जाहीरनाम्यामध्ये टाकणारच आहोत. त्या जनतेसमोर हे प्रश्न तर सध्या तरी घेऊन जाणार आहोत.
अशा पद्धतीने सामाजिक कामातून राजकारणात प्रवेश करणारे सामाजिक कार्यकर्ते किशोर चोरगे यांची ही मुलाखत आपण पाहिली. सामाजिक कामातून यशस्वी राजकारणी देखील घडू शकतो, येणाऱ्या काळात हे स्पष्ट होईलच. तुर्तास धन्यवाद.
जय.